ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शालेय पाठ्यपुस्तकात मनुस्मृतीचा समावेश करणाऱ्या सरकारविरोधात घोषणाबाजी. अनुभव शिक्षा केंद्र, इन्कलाब युथ फाउंडेशनतर्फे मनुस्मृतीचे दहन. महाराष्ट्र सरकारच्या वतीनं शालेय शिक्षणात मनुस्मृतीचा समावेश करण्याचा निर्णय घेण्यात येत आहे. त्याविरोधात मिरजेतील संविधानवादी संघटनांनी रस्त्यावर येत मनुस्मृतीचे दहन केले.
या देशातल्या हजारो वर्षाच्या सहिष्णुतेच्या संस्कृतीला तडा देत मनुस्मृतीने आपल्या देशात विषमतेचे, वर्णव्यवस्थेचे विष पेरलं. महिलांना शूद्रातिशूद्र समजले. याच विषाच्या विरोधात आपल्या सर्व महापुरुषांनी खूप मोठा लढा दिला होता. या मनुस्मृतीच्या आधारावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला, शाहू महाराजांचा अपमान केला, बाबासाहेबांना एका वर्गात बसून शिकण्यासाठी दिलं नाही, बहुजनांना शिक्षणापासून वंचित ठेवलं. पण बाबासाहेबांनी या मनुस्मृतीचे महाडमध्ये दहन केलं होतं व या देशाला संविधान दिलं होतं. आज शालेय शिक्षणात संविधानाचं मूल्य कमी करून मनुस्मृतीच्या अध्यायांसाठी निर्णय घेत आहेत. पुरोगामी महाराष्ट्रात नव्याने विषमतेचे विष पेरण्याच्या या निर्णयाला विरोध म्हणून राष्ट्रसेवा दल, अनुभव शिक्षा केंद्र, इंकलाब युथ फाउंडेशन, मराठा सेवा संघ, काँग्रेस कमिटी मिरज, समविचारी संस्था, संघटना, पक्ष सहभागी होते. यावेळी रोहित शिंदे, हेरंब माळी, वैष्णवी जाधव, शिवश्री जमादार, पार्थ हेगांना, मिलिंद कांबळे, प्रवणजीत कांबळे, बाळासाहेब पाटील, नजीर झारी, धनराज सातपुते, शिवकुमार हेगांना, रवी शितोळे, प्रसाद पवार, सारंग भोसले, राहत सतारमेकर व कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.